नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उमेद अभियानाच्या प्रभागानुसार मीटिंग पार पडल्या. वाकला प्रभागातील सह्याद्री प्रभागसंघ बांधणी केली. त्यावेळी माननीय जिल्हा अभियान व्यवस्थापक DMIBCB Bhoite sir तसेच सवदगाव प्रभाग समन्वयक राजू सय्यद सर, शिवूर प्रभाग समन्वयक काळे सर, प्रभाग समन्वयक घोडके सर, BMMIS Sawant sir, प्रभाग समन्वयक सुनीता चव्हाण, सर्व ग्राम संघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व ICRP, उपजीविका सखी उपस्थित होते. वांजरगाव प्रभागातील लक्ष प्रभागसंघ बांधणी केली. त्यावेळी माननीय जिल्हा अभियान व्यवस्थापक DMIBCB Bhoite sir, BMIBCB Tribhuvan madam तसेच घायगाव प्रभाग समन्वयक वाल्मिक गायकवाड सर, महालगाव प्रभाग समन्वयक मुक्तिराज बारसे सर, लासूर प्रभाग समन्वयक पूजा महादने मॅडम या माझ्या सर्व वरिष्ठ व सहकार्यांनी वांजरगाव प्रभाग संघ स्थापनेला मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य केले. तसेच चिंचडगाव CRP Vanita Ghadge, LCRP Sonali Nikule व सरपंच शीतलताई बोरणारे, प्रतिष्ठित नागरिक शरद बोरणारे यांनी चिंचडगाव या ठिकाणी सर्वांना थांबण्याचे खूप छान नियोजन केले. यावेळी वांजरगाव प्रभागातील सर्व ग्राम संघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व ICRP, उपजीविका सखी उपस्थित होते. वांजरगाव प्रभागाच्या वतीने उपस्थित जिल्हा व तालुका कक्षातील वरिष्ठ व सहकारी प्रभाग समन्वयक सर्वांचे मनापासून आभार. IndiaNews 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.